शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने चालणारं एकमेव नेतृत्व या महाराष्ट्रात राहिलं होतं. ते पण आमच्या देवांनी हिसकावून घेतलं, आमच्यापासून दूर केलं. कधी जातीपातीचं राजकारण त्यांनी केलं नाही. हा त्या जातीचा, तो त्या धर्माचा. एकोणीसशे ब्याण्णव पासून ते दोन हजार सव्वीस पर्यंतचे प्रत्येक वर्तमानपत्र उघडून पहा, प्रत्येक news पहा, त्या न्यूजमध्ये कधीच तुम्हाला दिसणार नाही की अजित अनंतराव पवार यांनी जातीपातीमध्ये राजकारण केलं. या जातीला भडकवलं, त्या जातीला भडकवलं, दोघांना भडकवून भांडणं लावली आणि त्या भांडणामध्ये स्वतःची राजकीय पोळी शेकून घेतली. हे आजपर्यंत तुम्ही ऐकलंच नसेल, कारण ते नेते तसे नव्हतेच, त्यांनी केलंच नाही कधी. जातीपातीमध्ये राजकारण केलं नाही. सर्व धर्मसमभावाने ते चालले, सगळ्यांना समान घेऊन ते चालले. तो पण माझाच आहे, तू पण माझाच आहे, सगळे आपलेच आहेत असं म्हणून ते चालले. प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांनी संधी दिली. सर्वसामान्य तळागाळातल्या कार्यकर्त्याला त्यांनी संधी दिली. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई कधी बघितला नाही. सगळ्यांना समान संधी दिली आणि सगळ्यांना त्या पदावरती नेऊन बसवलं, जे की कुठल्याच पक्षाने आजपर्यंत केलं नसेल. मित्रांनो, राजकीय जीवनामध्ये त्यांनी जे केलं, सर्वसामान्य गोर गरीब जनतेसाठी केलं, ते अविस्मरणीय होतं. सर्वसामान्य जनतेसाठी ज्या प्रकारे ते कामं करायचे, आई माई अक्कास जे पण तळागाळातले लोक असतील त्यांच्यासोबत जे कनेक्ट त्यांचा होता तो कुठल्याच राजकीय नेत्याचा नसेल. महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री सर्वसामान्य महिलेशी बोलतो, त्याच्या समस्या ऐकून घेतो, हे आजपर्यंत ऐकलं नसेल. तळागाळातल्या कार्यकर्त्यांकडे जातो, अरे आपल्याला ह्या विजनने काम करायचंय, आपल्याला हे करायचं, ते करायचं, सर्व गोष्टी त्यांना व्यवस्थित समजून सांगतो. असे नेते बोटावरती मोजणारे असतात मित्रांनो, कधीच होत नाहीत. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठं नाव होतं ते अजित पवार साहेब. मित्रांनो, सर्वसामान्य कार्यकर्ते ज्यांचं काहीही नव्हतं अस्तित्व, ते आज खासदार आहेत, ते आज आमदार आहेत, ते आज मंत्री आहेत, ते फक्त अजित पवार साहेबांमुळं. सर्वसामान्य लोकांना सोबत देऊन गेले, अपॉर्च्युनिटी दिली. मित्रांनो, नवीन माणसाला सुवर्ण संधी कोण देत नसतं. राजकारणामध्ये तर संधी बनवावं लागते हे शरद पवार साहेब स्वतः म्हणतात, परंतु अजित पवार साहेब हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी द्यायचे. त्यांना नगरसेवकापासून खासदार कर केलं, सरपंचापासून आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं. फक्त संध्या द्यायचे. संधी दिल्यावरती त्या माणसाला ती मा जबाबदारी तो व्यवस्थितरित्या पार पाडत असेल तर त्याच्याहून वरची संधी द्यायचे, जेणेकरून चांगलं नेतृत्व तयार होईल.
मित्रांनो, कधी फोडाफोडीचं राजकारण करायची गरजच यामुळे आली नाही, कारण नेतृत्व कसं तयार करायचं हे त्यांना माहिती होतं आणि ते नेतृत्व त्यांनी महाराष्ट्रामध्ये तयार केलं. मित्रांनो, नेतृत्वच नव्हे, जर तुम्हाला विकास बघायचा असेल तर पिंपरी चिंचवडमध्ये कधी येऊन बघा मित्रांनो, तुम्हाला विकास दिसून येईल. काय ती उद्योगनगरी, काय ते I T park, काय ते समृद्ध रस्ते, मोठमोठे रस्ते, चार पदरी तीन पदरी असे रस्ते, मोठमोठ्या सोसायटी, हाय स्टँडर्ड, हिरवळ सगळी. ते पिंपरी चिंचवड शहर एका दागिन्यावरती चमकतंय ते फक्त अजित पवार साहेबांमुळं. ज्या प्रकारे त्यांनी पिंपरी चिंचवडसाठी विकासासाठी विजन ठेवलं, त्या विजनने काम केलं, त्याचा अंदाज, त्याचं पूर्ण जे रिझल्ट आहे ते आता पिंपरी चिंचवडमध्ये दिसून येतो. मित्रांनो, ब्याण्णव साली पूर्णतः सपाट असलेली जमीन, माळरान होतं ते, आज तिथं मोठमोठ्या कंपन्या उभ्या आहेत, आज तिथं चांगल्या प्रकारचा विकास झालेला आहे, ते म्हणजे अजितदादा पवार साहेबांमुळं. मित्रांनो, लय केलं त्यांनी पिंपरी चिंचवडकरांसाठी, पिंपरी चिंचवडसाठी खूप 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 केलं मित्रांनो. एक विजन ठेवून काम केलं आणि ते विजन मित्रांनो, त्या विजनामार्फत आशिया खंडातली सगळ्यात मोठी महापालिका ही पिंपरी चिंचवड महापालिका बनली, ते म्हणजे अजित पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली. एवढंच नव्हे मित्रांनो, सर्वसामान्य जनतेसोबत जो बॉन्ड होता तो वेगळा होता, पत्रकारांसोबत बॉन्ड होता तो वेगळा होता. थट्टा मस्करीपासून ते कडक स्वभावापर्यंत ते बोलायचे. दादागिरीची भाषा म्हणायची, काय काय जण दादागिरीची भाषा दादा करतात. अरे पण ती दादागिरीची भाषा ती हवी हवीशी वाटायची, अशी ती दादागिरीची भाषा होती. एक असा नेतृत्व होता ह्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्याला बघितल्यावरती असं वाटायचं की बाबा रे, ह्या नेतृत्वांमुळं आपला महाराष्ट्र सुरक्षित आहे, ह्या नेतृत्वामुळं आपल्या महाराष्ट्रातले लोक खंबीर आहेत. एक असं नेतृत्व होतं की सगळ्यांना ते त्या रीतीने बोलायचे. हा कडक स्वभाव त्यांचा होता. जर तुम्ही व्यवस्थित कामं करत नव्हते, जर तुम्ही व्यवस्थित कुठल्या गोष्टी पार पाडल्या नाहीत, तर तो तुम्हाला कडकपणा दिसून यायचा, तो कडक स्वभाव दिसून यायचा. ते रागवायचे, ते कारवाई करायचे त्यावेळेस जर तुम्ही चुकीचं वागलं तर. नाहीतर त्यांनी कधी कुणाला गोरगरिबाला, सर्वसामान्य माणसावरती कधी अन्याय केला असं झालं नाही. सर्वसामान्य माणसापासून ते मोठमोठ्या लाडक्या बहिणीपर्यंत त्यांनी सगळ्यांना ते भेटले, बोलले, गोरगरीब जनतेमध्ये राहिले, नेतृत्व ते तयार केलं त्यांनी. आणि ते स्वतः एक असं नेतृत्व होते की ज्यांच्याकडं लोक स्वतःहून जायचे की दादा माझं हे काम आहे, माझं काम करून द्या, दादा मला खूप अडचण येते, आणि कधीही त्यांनी नाही म्हणलं नाही. मित्रांनो, भर सभेमध्ये भाषण चालू असताना चिठ्ठ्या त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या जायच्या आणि याच्यामध्ये सगळा पाठपुरावा घेऊन ते कामं करायचे. असा एकही विजनरी नेता नाही मित्रांनो. कुठल्याही नेत्याची सभा जरी चालू असली ना तरी त्यांच्यापर्यंत चिठ्ठी पोचत नाही.
बाकीच्या कुठले पण नेते बघा तुम्ही, कधीच कुणाची चिठ्ठी त्यांच्यापर्यंत पोचत नाही आणि ते लगेच इमिडिएटली त्या गोष्टीवरती बोलतील असं नाही. मी करतो, मी बघतो, या सगळ्या गोष्टी ते बोलतात. त्या कार्यक्रमामध्ये जर तो अधिकारी असेल तर त्याला डायरेक्टली ते सांगायचे की हे बघ सगळ्या गोष्टी काय झालेलं आहे, सगळ्याचा आढावा घे आणि त्याच्यानुसारच कारवाई कर, जे पण असेल त्या गोष्टी पार पाड, हे त्या भर सभेमध्ये सांगायचे मित्रांनो. आणि असे कामं करणारे नेते हे मोजकेच असतात मित्रांनो, कोणच नाही आहे त्यांच्याशिवाय तर आजपर्यंत कोणच नव्हतं की भर सभेमध्ये त्या कामाला त्यांनी डायरेक्टली सांगून दिलं. सोबत कमिशनर असायचे, सोबत मोठमोठे विभागाचे अधिकारी असायचे, त्यांना डायरेक्टली ती चिठ्ठी जशी आली त्या चिठ्ठीमध्ये वाचायचे. सर्वसामान्य जनता समोर असते यायची, त्या जनतेसमोर ती चिठ्ठी वाचवायचे आणि त्या चिठ्ठीतलं जे पण लिहिलेलं असायचं ना ते त्या अधिकाऱ्याला सांगायचे की हे काम कंप्लीट झालं पाहिजे. असा नेता भेटणारच नाही हो, या महाराष्ट्राच्या पूर्ण इतिहासामध्ये असा नेता भेटणार नाही. आज काळानं घात घातला. बारामतीमध्ये जी दुर्घटना घडली मित्रांनो, पंचायत समितीचं इलेक्शन लागलं, त्याच्यासाठी दादा हे बारामतीच्या दौऱ्यावरती होते. त्याच्यामध्ये मित्रांनो लँडिंगच्या वेळेस विमानामध्ये काहीतरी बिघाड झाला आणि याच्यामध्ये त्यांचं विमान जे आहे ते क्रॅश झालं. या विमान क्रॅशमध्ये, या अपघातामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्यासोबत सहा कार्यकर्ते देखील, त्यांचं देखील निधन झालेलं आहे. मित्रांनो, एक काळ, एक काळाचा घात असा झाला की एक चांगलं नेतृत्व, एक सेक्युलर नेतृत्व, सर्व धर्म समभावाने पाहणारं नेतृत्व हे महाराष्ट्राच्या इतिहासामधनं.